kalva मुंब्रा विधानसभा क्षेत्रात torrent नावाची खाजगी कंपनी वीज सेवा देत आहे. या कंपनीने रातोरात नागरिकांचे विजेचे मीटर बदली करून तेथे डिजिटल मीटर आणले आहे. तर या मीटरमुळे जास्तीचं बिल येत आहे आणि अशी बऱ्याच नागरिकांची ही तक्रार आहे. त्यामुळे आता या सदर कंपनीच्या धोरणामुळे नागरिकांना नाहक भुर्दंड सोसावा लागतोय आणि याबाबत आमदार Jitendra avhad यांनी आज विधानसभेमध्ये आवाज उठवला आहे.
बदली केलेत सगळे. आणि लोकांचं आणि माझंही असं म्हणणं आहे की ते बॉक्सेस फास्ट आहेत. निवडणुकीच्या हां, स्मार्ट मीटर्स लावले, पण त्यांनी लोकांना विश्वासात न घेता रातोरात लोकांचे जुने मीटर्स काढून दिले आणि स्वतःचे मीटर्स लावले आणि त्यामुळे जास्त बिलं येत आहेत आणि लोक परेशान आहेत.
स्मार्ट मीटर, स्मार्ट मीटर लावले आहेत का?
त्याचं कुठलाही ऑडिट होत नाही, काही होत नाही. तर आमचं म्हणणं असं आहे की पूर्ण त्या मीटर्सचं ऑडिट करावं आणि लोकांच्या इच्छेनुसार लोकांना जी मीटर्स हवी आहेत ती लावून द्यावीत, म्हणजे लोकांना त्याचा त्रास कमी होईल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.